हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope अगदी छान, मस्त, मजेत, आनंदी असाल. चला, एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आमच्या गावाकडचा राजमा बनवतीये मी आणि आम्ही ना त्याला काळा हुलगा बोलतो, जो आमचा अतिशय आवडता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या साईडला हा पदार्थ म्हणजे या काळ्या हुलग्यापासून बनवलेली उसळ, मग तो ओला असू द्या अगर सुकलेला भिजवून केलेला असू द्या, ती उसळ, ती आमटी भाकरी भातासोबत खूप म्हणजे खूप आवडते, खूप टेस्टीही लागते. लिटरली मी व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा मला ही भाजी बघून तोंडाला पाणी यायला लागले आणि काही लागत नसतं. मी बऱ्याच वेळा हे शेअर केले. तर हे बघा, असा आहे हा आमच्या गावाकडचा म्हणजेच कोल्हापूर, सांगली, सातारा साईडचा काळा हुलगा आणि इतका भारी लागतो हा, तर त्याचीच मी आज उसळ बनवली होती.
टिंटेड सनस्क्रीन लावलं आहे डॉट अँड कीचं आणि त्यावरती मास्कची पावडर, मॉइश्चरायझर लावलेलं नाही आहे, नियासिनामाइड पण लावलं आहे. हां, तर सकाळी लावलं नव्हतं कारण सकाळी मी की व्हिटॅमिन सीची क्रीम लावून ठेवली होती, तर मला तुम्हाला ती दाखवायची आहे. थांबा हां. त्याने खरं सांगते मी मी हे अगोदर पण खूप दिवसांपूर्वी व्लॉगमधून शेअर केलं होतं की त्या क्रीमने ॲक्नेचे डाग आहेत ना ते जातात. तर मी बंद केली होती काही दिवस आणि कारण रात्रीचा रेटिनॉल यूज करते आहे सध्या मी ऑर्डिनरीचं, सकाळी नियासिनामाइड वापरते आहे आणि जेव्हा रेटिनॉल रेटिनॉल आपण वापरतो त्यानंतर हॅलोनिक ॲसिड पण वापरते आहे, म्हणून मग मी ती व्हिटॅमिन सीची क्रीम बंद केली होती. तर मी दोन तीन दिवस झालं ती दिवसा लावून ठेवते ॲक्नेवरती, म्हणजे जे काही डाग आहेत त्यावरती, तर फरक पडतोय. मी तुम्हाला दाखवते, जस्ट अ सेकंद. हे बघा, इलाइट ग्लो नावाची क्रीम आहे ही आणि सगळ्यात महत्त्वाचं जे स्किन उजळ करतं किंवा आपल्या ओरिजिनल शेडवरती स्किनला घेऊन येतं, म्हणजे जे काही टॅनिंग वगैरे झालेलं असतं ते काढतं. ते काय आहे तर ग्लुटाथॉईन, आणि ते यामध्ये आहे. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई सुद्धा आहे आणि मेन आहे ग्लुटाथॉईन. तर ही इलाइट ग्लो नावाची क्रीम आहे, मेडिकलमध्ये मिळते, जर नसेल तर ते ऑर्डर करून देतात आणि अगदी स्वस्तात मस्त आहे. आणि ही मी फ्लिपकार्टवरून घेतली आहे, मी तुम्हाला इथे देते, टॅग करते, नक्की घ्या कारण खरंच डाग फेड होत आहेत. रेटिनॉल जेव्हा आपण वापरायला सुरुवात करतो ना तर ते प्रत्येकाला सूट होत असं नाही आहे. मी तर खूप लेट चालू केले. हल्लीच्या मुली थर्टीजमध्ये किंवा ट्वेंटी फाय नंतर वापरायला चालू करतात, मी फोर्टीमध्ये वापरायला लागली आहे, पण मला फरक जाणवतो आहे, स्किन छान बनते आहे. बघू शकता आता काहीच नाही आहे, माय मॉइश्चरायझरसुद्धा मी लावलेलं नाही आहे, जस्ट टिंटेड सनस्क्रीन आणि त्याच्यावरती पावडर लावली आणि लिप बाम लावला आहे. तर मी गाडी ठेवून घेतली होती सकाळी ना, तर मला जायचं आहे टेलरकडे आणि ती गाडी धुवायला पण द्यायची आहे, खरं तर खूप खराब झाली आहे. पण त्या अगोदर म्हटलं हे या दोन गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, कारण मला तशा कॉमेंट होत्या ॲक्ने रिलेटेड किंवा डर्मॅट डर्मॅटॉलॉजिस्ट रिलेटेड. तर हेच मला सांगायचं आहे की ही सुद्धा क्रीम तुम्ही तुमच्या स्किन केअरमध्ये नक्की इन्क्लूड करा. जेव्हा केव्हा घरी असाल, वेळ असेल तेव्हा तुमच्या स्कार्सवरती हे लावून ठेवा. व्हिटॅमिन सी आणि ई आहे, याचे काहीही साईड इफेक्ट नाही आहेत. तर चला, मी ना काही शॉपिंग केली ती मला तुम्हाला दाखवायची. आता मी बोलत बोलत शॉपिंग नाही दाखवणार की असं होतं बघा. आता कंटिन्यू मी जवळपास दोन मिनटं झालं बोलतीये, तर बोलत बोलत जर का मी दाखवलं ना तर खूप वेळ जाईल. आपण पटपट पटपट बघूया. मी मीशोचे काही पार्सल्स आहेत ना ते बोलत बोलत दाखवते आणि बाकीचे पार्सल्स मी तिथे ओपन करते कारण ते खूप मोठाले आहेत. तुम्ही जस्ट लांबून बघा आणि कशी वाटते शॉपिंग हे नक्की सांगा. कॅमेऱ्यामध्ये स्वतःला मी दिसत नव्हते म्हणून पुन्हा सेल्फी कॅमेरा ऑन केला आहे, कारण कसं दिसते हे मलाही पाहायचं आहे ना. तर हे बघा, थोडंसं महाग मिळालं आहे हे, मीशोवरून आहे, दोनशे पंचेचाळीस रुपये. मला असं वाटतं याच्यासाठी थोडे जास्त आहेत, बट याची क्वालिटी अगदीच उत्तम आली आहे, एक नंबर आली आहे. आणि त्यामध्ये आलेली ही छानशी नोट, आणि ही वाचूनच मग मला इतकं बरं वाटलं की मन आनंदित झालं की चला आपण योग्य ठिकाणी पैसे दिलेत आणि जरी थोडेसे जास्त पैसे गेले तरी काय हरकत नाही. कारण हे बघा हां, hi, thank you for your order and supporting my small business, please give your valuable feedback. Feedback तर मी देणारच आहे आणि कोणीतरी छानसा छोटासा त्यांचा स्वतःचा बिझनेस सुरू केला आहे तर त्यांना आपला हा सपोर्ट असेल. तर मी इथे घालतात ना, इथे बुगडीच बोलतात ना, तर ते ऑर्डर केले. मी हे ॲक्च्युली ओपन करून बघून ठेवलं आहे, थांबा. आणि म्हणजे घालता येतंय का की कसं दिसतंय हे नाही पाहिलेलं मी अजून, पण घालता येतंय का हे बघितलं होतं. आणि हे बघा किती सुंदर आलंय, छान आहे ना. चला घालून बघूया. वाव, बसतंय. काठपदर साडीवरती कसलं गोड दिसतंय हे. असंच बसून बसून उद्योग केलेला आहे मीशोवरून मी. आहा हा, आणि चांगलं घट्ट बसलंय हा, बघू शकता तुम्ही, जरा जास्तच घट्ट झालं हे. हे हे नाही घट्ट झालं, मजबूत आहे, काही नाही होते. केलं घट्ट. हे तर मी ओपन पण नाही केलेलं. मला पण असं वाटायला लागलंय की मी एखादा बिझनेस चालू करावा. सांगा ना मैत्रिणींनो, मी कशाचा बिझनेस करू शकते? यामध्ये काही नोट वगैरे दिसत नाहीये, जस्ट बिल आहे का नोट आहे? आहे आहे आहे. रिव्ह्यू द्या बोलतात.
वा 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 वा, सुंदर आली याची पण क्वालिटी. हे स्वस्त आहे हा त्यापेक्षा, ते थोडंसं महागच मिळालंय पण ठीक आहे. हे बऱ्यापैकी स्वस्त आहे आणि हे अजून सुंदर आहे, क्वालिटी आहे. वाव, मी पहिल्यांदाच ट्राय करतेय. असंच घालतात ना? येस. टणटणान. हे प्रॉपर साडीवरती आणि छान मेकअपमध्ये मस्त वाटेल. याला सूट होईल अशा इयरिंग्ज घालायच्या. तर ही छोटीशी मीशोवरून केलेली खरेदी. आता ती खरेदी बघूया काय आहे. त्यामध्ये ना एक प्रमोशनल पण आलेला आहे, पी आरमध्ये आलेलं आहे. अगारोचं चॉपर आले I think, कारण आहोंनी ते रात्री ओपन केलं होतं. अगारो मला सध्या प्रमोशन देते. तुम्ही जे काही अगारोचे प्रोडक्ट पाहताय ना ते सगळे प्रमोशनल आलेले आहेत आणि खराखुरा रिव्ह्यू आहे त्यांचा. ते खरंच चांगले वाटलेत आम्हाला. असं नाही की आता त्यांनी पाठवले म्हणून मी काही खोटं नाही सांगणार तुम्हाला, खरंच युजफुल आहेत ते. जे मी स्मॉल छोटंसं ते हे दाखवलं ना व्हॅक्यूम क्लीनर, तेही चांगलं आहे. तो ब्रश पण चांगला आहे. तो ब्रश तर आहोंना जबरदस्त आवडला, कारण तेच टॉयलेट क्लीन करतात ना, तर त्यांना तो खूप आवडला. त्याचे वेगवेगळे अटॅचमेंट आहेत, त्यामुळे असं नका समजू की तू ओट्यावरती वापरते मग बाथरूममध्ये पण, बाथरूमसाठी वेगळे ब्रश आहेत त्याचेच. तर ते दोन तेही आवडले. आणि हेअर ड्रायर तर तुम्ही पाहिला, सॉरी ड्रायर नाही, तो काय आहे, स्ट्रेटनर आहे. आणि एक मसाजर आहे. मसाजर जेव्हा मॅरेथॉनवरून आले आहो किंवा माझा पाय दुखत होता परवा दोन्ही, तेव्हा ते खरंच खूप कामाला आलं मसाज करायला. म्हणजे अगारोचे प्रोडक्ट आता जे यूज करतात त्यांना माहिती आहे की ते चांगलेच आहेत. पण हा जो चॉपर आहे ना तो थोडासा छोटा आहे, बट ठीक आहे, आता त्यांनी तोच पाठवला तर त्याला मी काही करू शकत नाही. तर चला हे ठेवून देते आणि ते ओपन करते वन बाय वन.
अगारोचा इलेक्ट्रिक चॉपर आहे, जो छोटा आहे म्हणजे मिनी चॉपर आहे. त्यामध्ये जर का तुम्हाला घ्यायचा असेल ना तर मोठा घ्या, कारण खूपच भारी आहे हा. छोटा जरी असला तरी डेली यूजसाठी मात्र बेस्ट वाटला मला. तुम्हाला पुढे याचा वापर केलेला दिसेलच किचनमध्ये आज. आणि माझ्याकडे ना छोटी कपडे सुकत घालण्यासाठीचं एक प्लास्टिकचं जे हे काय बोलतात हँगर आहे हा असा, ज्याला चिमटे असतात ना, तर तो साडेतीन वर्षामध्ये आता काय झालं आहे, त्याची जी प्लास्टिकची जी म्हणजे तो धागा असतो कनेक्ट केलेला असतो ना चिमट्याला, तो झिजला आहे आणि एक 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 चिमटे तुटतायत. तर मी आहोंना म्हटलं होतं ते धुवून मी त्याला पुन्हा जोडून वापरू का, तर मला म्हणतायत आहो की कुठे पाहिजे तिथे खर्च करते हवा तसा आणि नको तिथे कंजूसी. मग हे मी नवीन ऑर्डर केले, म्हणजे आहोंनीच ऑर्डर करून दिले आहे. स्टीलवाला घेतलं यावेळेला, तुटण्याचा काही प्रश्नच नाही आणि वॉश करायलाही इझी आहे. जस्ट निरम्याच्या पाण्यामध्ये हे मी भिजत ठेवलं तरी ते निघून जाईल.
आता हे स्टीलचं आहे की पत्र्याचं आहे, हे गंजणार आहे की नाही हे आता काही दिवसांनी मी वापरल्यानंतरच कळेल, पण मला बेस्ट वाटलं. किमतीच्या मानाने तर खूपच छान वाटलं. म्हणजे मी लिटरली हे वर्ष दोन वर्ष वापरलं आणि पुन्हा नवीन घेतलं तरी चालणार आहे, एवढं स्वस्त मला ते मिळाले. मी हे सगळे प्रोडक्ट टॅग करते, जर का तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घेऊ शकता, तिथून प्रोडक्ट्समध्ये दिसेल. प्रत्येकाला सेपरेट लिंक पाठवण्यापेक्षा मी प्रोडक्ट टॅग करते, ते तुम्ही चेक करा. आणि हे बघा, आपण जे वापरलेले कपडे असतात ना ऑफिसमधून आल्यानंतर किंवा डेली आंघोळ झाल्यानंतर, ते ठेवण्यासाठी मी ना एक दाखवते पुढे, माझ्याकडे एक प्लास्टिकचं बकेट आहे, तर ते यूज करत होते मी, तर ते आता तुटलं आहे. तर तुटक्या वस्तू ना घरी ठेवू नये बोलतात, म्हणून आता ही नवीन वस्तू ऑर्डर केली आहे मी. सुरुवातीला मला कळलं नव्हतं हे कसं झाकण आहे, पण त्यानंतर हे बघा इथे व्यवस्थित मी अटॅच केलं आणि मग हे असं आहे. आता उघडझाक प्रॉपर करू शकतो, दोन्ही बाजूला हँडल आहेत की छानपैकी ते आपण वापरू शकतो, म्हणजे इकडून तिकडून नेऊ शकतो त्याला.
चिकनकारी कुर्तीज ज्या मी घेतल्या होत्या एफ सी रोडवरून, त्याचे पेटीकोट बनवून ठेवले होते, ते घेऊन आले मी आणि ब्लाऊज दिला. यावेळेला अजून डिझाईन फायनल नाही झाली ब्लाऊजची, आता कसा शिवतोय टेलर बघूया. मी एक पाठवणार आहे त्याला फोटो की तसा बनतोय का बघूया म्हणून. तर आत्ताच ना पुन्हा एक पार्सल रिसीव्ह झालं. जस्ट मी सगळे पार्सल फोडले होते की नाही, तर हे बघा, तर हे सुद्धा प्रमोशनसाठीच आलेलं प्रोडक्ट आहे आणि याचा खराखुरा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला प्रितिशला पहिल्यांदा कॉफी बनवून देते आणि मग आपण हे ओपन करून बघूया की एक्झॅक्टली यामध्ये काय रिसीव्ह झाले, म्हणजे काय आलंय मलाही माहिती नाही आहे की एक्झॅक्टली त्यामध्ये काय आहे. बिना टिकलीची बिना कानातल्याची कशी फिरते यार मी.
हे बघा, हेच ते प्लास्टिकवालं हँगर ज्याला मी ड्राय बाल्कनीमध्ये असं अडकवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की त्याला आता किती चिमटे उरलेत, म्हणजे बऱ्यापैकी चिमटे निघून गेलेले आहेत. छान होतं तेही. आणि हे ते बकेट ज्यामध्ये मी आता एकदा झालेली मशीन म्हणजेच कपडे काढून ठेवलेले आहेत, त्यामध्ये त्याचे ना साईडचे हँडल्स आहेत त्यामधून ते चिरलं आहे, एवढं तुम्हाला दिसलं नसेल व्हिडिओमध्ये, पण ते बऱ्यापैकी खराब झालं आहे. पण तरीसुद्धा आता हे टाकू कुठे म्हणून मी याला ठेवून देणार आहे. मोठे कपडे वगैरे भिजत घालायला, म्हणजे चादर किंवा ब्लँकेट्स त्याला उपयोगाला येईल. आणि आता हे वापरायला काढू आपण. किती दिवसांपासून मला हे घ्यायचं होतं माहिती आहे, मी डीमार्टमध्ये बघायची पण मला हवं तसं मिळत नव्हतं. हे ऑनलाईन ॲमेझॉनवरून आहुनी ऑर्डर करून दिलं, बेस्ट आहे. त्यामध्ये दोन कलर आहेत, एक बेज कलर आहे, एक ग्रे आहे. तर आमच्या आतल्या बेडरूमची थीम ग्रे आहे आणि हे आतमध्येच राहणार आहे म्हणून मी ग्रे ऑर्डर केलेला आहे, बस एवढंच. तर छान आहे, क्वालिटी वाईज मला बेस्ट वाटलं. आता रेट वाईज तुम्हाला कसं वाटतंय बघा तुम्ही, बऱ्यापैकी हे महाग आहे, हजार रुपये समथिंग काहीतरी आहे वरती, पण इतके सारे कपडे बसतायत ना यामध्ये बघा, आणि कॅरी करायलाही अगदीच इझी वाटलं मला हे.
हे हँगर मात्र खूप कामाची चीज आहे. ज्यांच्या घरी अगदी छोटी छोटी बाळं आहेत ना, तर त्यांच्यासाठी तर अगदीच बेस्ट आहे. लंगोटी अडकवायला किंवा छोट्या छोट्या चड्ड्या. मला ना माझ्या प्रीती छोटा होता तेव्हाचे दिवस आठवतात आणि तेव्हा मला माहितीच नव्हतं हे असं काहीसं हँगर मिळतं म्हणून. बघा असं आहे. आणि सध्या हे मी काय यूज करते आहे, कारण खूप सारी जागा वाचते. चला आता मी टाईम थोडासा डान्स करून घेऊया. आता एक नवीन सॉन्ग बसवते. हे तर फार सुंदर आहे, मला पर्सनली खूप आवडलं. हे मी आहोंना डेडिकेट करणार आहे.
आज एक पार्सल रिसीव्ह झाले, आपल्याला ओपन करून पाहायचं आहे एक्झॅक्टली काय आहे त्यामध्ये.
कुठलं आलंय?
नाही माहिती, I think आगारोचंच असेल. प्रमोशन सुरू आहेत ना सध्या.
बरं, द्राक्षांचा सीझन सुरू झाला आहे आणि हो, द्राक्षांना खूप म्हणजे खूप औषध मारलेलं असतं, खूप पेस्टिसाइड्स यूज केलेले असतात. तर प्रत्येक मैत्रिणींनी लक्षात घ्या की खायच्या अगोदर, मुलांना देण्या अगोदर तुम्ही असंच पाण्यामध्ये मिठानी धुवा, म्हणजे ठेवा प्रॉपर अर्धा तास एक तास त्या द्राक्षांना पाण्यामध्ये मीठ घालून ठेवून द्या आणि त्यानंतरच प्रॉपर धुवून खायला घ्या. आज सकाळचा थोडा स्वयंपाक शिल्लक होता, म्हणजे चपात्या शिल्लक होत्या चार ते पाच. म्हटलं वाव, चला आज स्वयंपाकामध्ये आपल्याला काहीच जास्त करावं नाही लागणार. तोपर्यंत आहोंनी ऑर्डर दिली, नाही मला लापशी खायची आहे आणि त्यांना ती खूप आवडते प्रचंड. तर डीमार्टमधून यावेळेला मी हे पॅकेट उचललं होतं, पण ते थोडंसं मोठंच आहे, छोटी लापसी घ्या हं तुम्ही. तर हे बघा, अगारोचं हे चॉपर, हे मिनी चॉपर आहे. याच्या बॉक्सवरतीच खूप साऱ्या पदार्थांचे फोटोज दिलेत त्यांनी की तुम्ही काय काय यामध्ये चॉप करू शकता. बऱ्यापैकी त्यांनी मीठसुद्धा सांगितलं आहे, म्हणजे चिकन मटनसुद्धा आपण चॉप करू शकतो, एवढं पॉवरफुल आहे. आणि एक छोटीशी कॉर्ड आहे ज्याने आपण चार्ज करू शकतो हे. आणि हे बघा, हे असं काहीसं आहे. आता हे धुवून आपण वापरून बघूया. आपल्याला कसं आहे की आपण जो जो मॅन्युअल चॉपर यूज करतो ना, तर त्याला फोर्स लावतात, तर याला तशी गरज नाही. जस्ट बटन दाबून द्यायचं, सारं काही अगदी हवं तितकं बारीक होतं आहे. मी आज कांदा आणि टोमॅटो हे करून पाहिलं आणि कांद्यामध्येच मी थोडीशी मिरचीही ॲड केली होती. इतकं छान चॉप होतंय ना की काय सांगू मी तुम्हाला, अगदी खूप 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 बारीक. डेली यूजसाठी हा मिनी चॉपर बेस्ट आहे. म्हणजेच एक कांदा एक टोमॅटो व्यवस्थित यामध्ये चॉप होऊ शकतो. आणि जर का तुमचं कुटुंब मोठं असेल तर मी सजेस्ट करेन यामधलाच मोठा चॉपर घ्या तुम्ही, कारण मग कसं असतं आपल्याला खूप सारे खूप साऱ्या भाज्या चॉप करायच्या असतात आणि अशा वेळेला खेळत बसण्या इतपत आपल्याकडे वेळ नसतो. नव्या नव्या वस्तूचं किती कौतुक असतं ना, आणि त्यातल्या त्यात ती जर काही अशी पी आरमध्ये मिळाली असेल तर तर काय मग बोलायलाच नको. तर ह्या चॉपरच्या नादात तिकडे आमची लापसी जळता जळता वाचली ना राव.
म्हणजे लिटरली अजून थोडासा जरी सेकंद वेळ झाला असता तर ती जळलीच असती. तर तुम्ही बघू शकता की कांदा आणि टोमॅटो किती किती छान चॉप झालेला आहे. पावभाजीसाठी वगैरे बेस्ट आहे ना. तर मी ना आज काय केलं आहे की जो काही भात शिल्लक होता त्यालाही फोडणी दिली, तुम्ही पाहिलात लापसीही बनवली आणि बेसन आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, खूप सारी कोथिंबीर, ओवा, धनेजिरे पावडर आणि थोडासा रवा टाकून छानपैकी बेसनची पोळी करतीये. आणि ही हाय प्रोटीन असते. आता खूप साऱ्या चपात्या शिल्लक आहेत, तर वेगळी पातळ भाजी वगैरे आणखी करण्यात मला तितकासा इंटरेस्ट नव्हता, वेळही नव्हता, मला काहीतरी शॉर्टकट मारायचा होता. बेसनच्या पोळीमध्ये मी रवा कधीच टाकत नव्हते, आज फर्स्ट टाईम मी ट्राय केला, अगदी थोडासा टाकला होता, मस्त झाल्या होत्या या पोळ्या. चला आता ना काय करणार मी, जसं आपण ऑमलेट आणि चपातीचा रोल करतो ना त्याच पद्धतीनं या पोळीचा आणि चपातीचा रोल करणार आणि प्रितीशला देणार. म्हणजे कसं आहे, तो आवडीनं खातो, तशा पद्धतीनं दिलं की त्याला कळणार पण नाही की काय आहे एक्झॅक्टली. आणि हो, आज आवडली बरं का ही बे <laughs> बेसनची पोळी त्याला. मी खूप म्हणजे खूप दिवसांनी केली. खरं तर मी पूर्वी खूप करायची, पण हल्ली हल्लीच प्रमाण कमी झालं होतं. आता पुन्हा करत जाईन. यामध्ये चीजची स्लाईस ठेवली असती तर अजून बेस्ट झालं असतं ना, पण सतत सतत चीज खाणं चांगलं नाही आहे, त्यामुळे मी नाही आवर्जून टाळलं आहे मी यामध्ये चीज वगैरे ॲड करायचं. पहिली पोळी करताना थोडंसं बॅटर घट्ट वाटत होतं, म्हणून पाणी मिक्स करून मी थोडंसं पातळ केलं आहे आणि आत्ता छान त्याची कन्सिस्टन्सी आली आहे. ही पोळी अजून पहिल्या पोळीपेक्षा बेस्ट झाली. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करूया. I hope आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. Love you all. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.